नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी झालेला जिल्हा न्यायालय भरतीसाठी जेवढे काही जी के क्वेश्चन्स विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक जीवनसत्व खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, कॅल्सीफेरॉल हे जीवनसत्व दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, सुतपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक ही कोणाशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक दोन, गौतम बुद्ध यांच्याशी सुतपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक हे संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, लोकसभेमध्ये अनुसूचित जातीचे सदस्य संख्या किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चौऱ्याऐंशी ही लोकसभेमध्ये अनुसूचित जातीचे सदस्य संख्या आहे. प्रश्न क्रमांक चौथा, एक शिंगी गेंडा हा कोणत्या राज्यामध्ये आढळतो? तर ऑप्शन क्रमांक एक, आसाम या राज्यामध्ये एक शिंगी गेंडा आढळतो. प्रश्न क्रमांक सहावा, पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा कोणी जिंकलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, भारत या देशाने पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक सातवा, पेशीतील अन्नाचे पचन हे खालीलपैकी कोणामार्फत होते? तर ऑप्शन क्रमांक एक, लायकारिका यांच्यामार्फत पेशीतील अन्नाचे पचन होते. प्रश्न क्रमांक आठवा, सन अठराशे एकमध्ये कार्यरत असणारा बंगालचा गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? तर ऑप्शन क्रमांक दोन, लॉर्ड वेलस्ली हा सन अठराशे एकमध्ये कार्यरत असणारा बंगालचा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक नऊ, सुनीता शर्मा यांना सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली कोणत्या खेळामध्ये द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेला आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, क्रिकेट या खेळामध्ये सुनीता शर्मा यांना सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली द्रोणाचार्य पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी एक पी एक पेशीय प्राणी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पॅरामेशियम हा एक पेशीय प्राणी आहे. प्रश्न क्रमांक अकरा, ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशामध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार, बांगलादेशमध्ये जमुना या नावाने ब्रह्मपुत्रा या नदीला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बारा, विनबॅक्स दोन हजार तेवीस हा लष्करी युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान विनबॅक्स दोन हजार तेवीस हा लष्करी युद्ध सराव झालेला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, ऋग्वेदामध्ये कोणत्या प्राण्याचा उल्लेख आढळतो? तर ऑप्शन क्रमांक चार, मोर, मुंग्या, हरिण, कोल्हा आणि हत्ती आणि लांडगा या प्राण्याचा उल्लेख हा ऋग्वेदामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक चौदा, बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, नायासिन हे बी थ्री या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, द्विगृही विधिमंडळ खालीलपैकी कोठे नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन, उत्तराखंड या राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ नाही. प्रश्न क्रमांक सोळा, एकाच क्रीडा प्रकारामध्ये दोन ऑलिम्पिक पदे मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, सुशील कुमार हा खेळाडू एकाच क्रीडा प्रकारात दोन ऑलिम्पिके पदक दोन ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक सतरा, डोसरा हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, क्रिकेट या खेळाशी डोसरा हा शब्द संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कर्कवृत्त हे खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेले आहे?
तर ऑप्शन क्रमांक एक, गुजरात आणि मिझोरम या दोन राज्यामधून कर्कवृत्त हे गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, द्विकल्पीय पठारावर कोणत्या महिन्यात पाऊस पडतो? तर ऑप्शन क्रमांक चार, जून या महिन्यामध्ये द्विकल्पीय पठारावर पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक वीस, वज्जीची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, वैशाली ही वज्जीची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, कच्च्या आंब्यामध्ये पुढीलपैकी कोणते आम्ल असते? तर ऑप्शन क्रमांक दोन, सायट्रिक ॲसिड हे आम्ल कच्च्या आंब्यामध्ये असते. प्रश्न क्रमांक बावीस, कबड्डीचा पहिला विश्वचषक कधी खेळला गेला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार चार या वर्षी कबड्डीचा पहिला विश्वचषक खेळला गेला. प्रश्न क्रमांक तेवीस, ऐरावत कॅम्प्युटरला जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, ऐरावत कॅम्प्युटरचा जगामध्ये हा पंच्याहत्तरवा नंबर आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, सर्वोच्च न्यायालयाच्या हुकुमनामा आदेश यांची अंमलबजावणी व प्रकटीकरण कोणत्या कलमानुसार करतात? तर ऑप्शन क्रमांक एक, कलम एकशे बेचाळीस या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या हुकुमनामा आदेश यांची अंमलबजावणी व प्रकटीकरण करतात. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल हा किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, पाच वर्षाचा हा भारतातील राष्ट्रपती पदाचा कार्यकाल असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, control plus C shortcut key कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक एक, कॉपी करण्यासाठी कंट्रोल प्लस सी हे शॉर्टकट की वापरतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, बास्केटबॉल ग्राउंडची लांबी व रुंदी किती असते? तर ऑप्शन क्रमांक एक, बास्केटबॉल ग्राउंडची लांबी ही चौऱ्याण्णव फूट आणि रुंदी ही पन्नास फूट इतकी असते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, गॅट या संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, जकार्ता या शहरामध्ये गॅट या संस्थेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, डेटा कम प्रश्न क्रमांक एकोणतीस, डेटा कमी जागेत बसविणारे संगणकीय सॉफ्टवेअर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, झिप हे संगणकीय सॉफ्टवेअर डेटा कमी जागेत बसवणारे आहे. प्रश्न क्रमांक तीस, परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, परिमळ या शब्दाचा समानार्थी शब्द सुगंध असा आहे.